पुढची बातमी Pimpri Chinchwad मधून आहे. Pimpri Chinchwad Police आयुक्तालयाकडे कोट्यावधींची थकबाकी आहे. महापालिकेचे भाड्यापोटी 7.5 कोटी रुपये थकलेले आहेत. Pimpri Chinchwad महापालिकेची पोलीस खात्याकडे थकलेल्या पैशांची मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी कोणतीही थकबाकी केल्यास महापालिका त्यावर सक्तीची कारवाई करते, परंतु आता पोलीस आयुक्तालयानं करोडो रुपये थकवल्यानंतर महापालिका काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान पोलीस आयुक्तालयानं पालिकेचे किती रुपये थकवलेले आहेत त्या संदर्भातले तपशील आपण पाहूया.
Pimpri Chinchwad शहरातील 5059 मालमत्ता या कधीही जप्त होऊ शकतात अशी बातमी कालच समोर आल्यानंतर आज मात्र Pimpri Chinchwad Police आयुक्तालयाकडून तब्बल 7.5 कोटी रुपयांची थकबाकी ही केल्याचं समोर आलेलं आहे. 5059 नागरिकांच्या मिळकत कर न भरल्यामुळे जप्ती आणल्यानंतर Pimpri Chinchwad महानगरपालिका आता Pimpri Chinchwad Police आयुक्तालयाकडे काय आणि कशी कारवाई करते याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागून आहे. अविनाश परबत, Jai Maharashtra News, Pimpri Chinchwad.
या संदर्भातला अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पोलीस आयुक्तालयाकडे किती थकबाकी आहे आपण ते पाहतोय. पोलीस आयुक्तालय इमारत यांच्याकडे 2,60,56,000, त्यानंतर दिघी पोलीस ठाणे 1,91,35,000, वाहतूक शाखा चाफेकर चौक 1,31,07,000, पोलीस मुख्यालय 60,49,000, थेरगाव पोलीस चौकी 35,23,000, पोलीस उपायुक्त 18,56,000, त्यानंतर सांगवी पोलीस ठाणे 10,64,000, त्यानंतर गुन्हे युनिट 3 ते 8,98,000.